ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागावच्या इतिहासात पहिल्यांदा साजरी झाली एक गाव एक शिवजयंती. दरवर्षी गावामध्ये 2-3 शिवजयंती साजरी होत असे. अगदी अलीकडे तर गल्लोगल्ली प्रत्येक मंडळ आपापली वेगवेगळी शिवजयंती साजरी करू लागले होते. एकाच गावात विविध बॅनरखाली वेगवेगळी शिवजयंती साजरी होऊ लागली. हे कुठेतरी गावामधील होतकरू तरुणांना खटकायला लागलं.
आपल्या गावामध्ये एकच शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली पाहिजे असा विचार तरुण पिढीला गप्प बसू देत नव्हता. यावर्षी काही झालं तरी एकच शिवजयंती साजरी करायची असा निर्धार युवकांनी केला आणि गावातील सगळ्या मंडळांना एकत्र बोलावून आपली भूमिका मांडली. सर्वच मंडळांनी संयुक्त शिवजयंतीला एकमुखी संमती दिली आणि नागावच्या इतिहासात पहिल्यांदाच संयुक्त शिवजयंती साजरी करण्यात आली. यामध्ये ना कोणता नेता ना कोणता पक्ष, या धर्तीवर हा शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साही व चैतन्यमय वातावरणात पार पडला. यामध्ये शिवजयंतीच्या अगोदर एक दिवस शिवमूर्तीचं आगमन पारंपरिक वाद्याच्या गजरात व मर्दानी खेळ सादर करून मोठ्या उत्साहात करण्यात आलं. तसेच शिवजयंती दिवशी सकाळी पन्हाळगडावरून शिवज्योतीचं आगमन व जन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. यानिमित्त सावंत ग्रुपच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. तसेच सनी स्पोर्ट्सच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. या विविध कार्यक्रमांना नागावमधील युवा वर्गाने भरभरून प्रतिसाद दिला आणि एक गाव एक शिवजयंती साजरी करून एक चांगला संदेश या निमित्ताने समाजाला दिला आहे. यानिमित्त संपूर्ण गाव एकवटल्याचं पाहायला मिळालं. नागावमधील युवा वर्गाने घेतलेल्या या भूमिकेचं पंचक्रोशीतून कौतुक केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.